नमस्कार मित्रांनो, आज गोपाळ खूप उशिराने ऑफिसमधून आला. किचनमधून काहीतरी आवाज येत होता, त्यामुळे त्याने किचनमध्ये जाऊन बघितलं तर त्याला दिसलं की त्याची आई भांडी घासत आहे. त्याला माहीत होतं की त्याच्या आईचे गुडघे आणि कंबर दुखते, तरी पण आई भांडी का घासते हा प्रश्न त्याच्या पुढे उभा राहिला होता. जानेवारीचा महिना होता आणि शिवाय थंडी पण खूप वाजत होती. तो तसाच त्याच्या बेडरूममध्ये गेला. त्याने त्याची बॅग त्याने खाली ठेवली आणि नंतर तो बाथरूममध्ये गेला. गिझर ऑन केला आणि त्याने हातपाय तोंड धुतले. त्यानंतर गोपाळने त्याच्या बायकोकडे पाहिलं तर त्याची बायको अंगावर ब्लँकेट घेऊन मस्तपैकी टीव्ही पाहत होती. गोपाळची बायको मंदा खूप सुंदर होती, पण एक नंबरची कामचुकार, लोभी आणि रागीट होती. तिला तिचा नवरा खोलीत आलाय हे सुद्धा तिला माहिती नव्हतं. एवढी त्या टीव्ही मध्ये दंग झाली होती. गोपाळ टीव्ही पुढे जाऊन उभा राहिला तेव्हा मंदा पटकन उठली. त्याला म्हणाली की अहो, तुम्ही कधी आलात? आज तर तुम्ही येण्यासाठी खूप उशीर केला. गोपाळने फक्त तिच्याकडे पाहिलं आणि तो कपडे बदलू लागला आणि पाठीमागून प्रेमाने येऊन मंदाने गोपाळला मिठी मारली. मंदा त्याला लाडात येऊन म्हणाली की तुम्हाला माहीत आहे का, मी किती वेळापासून तुमची वाट पाहत आहे. गोपाळ तिला म्हणाला की तू का माझी वाट पाहत होती? मंदा लाजत म्हणाली की अहो, तुम्हाला कळत नाही का मी काय बोलत आहे? गोपाळ म्हणाला की ठीक आहे, मला कळालं, पण बाहेर खूप थंडी आहे, मला आता चहा पिऊ वाटतं, माझ्यासाठी चहा बनव. अहो, ही कामवाली 15 दिवसांची सुट्टी घेऊन तिच्या गावाकडे गेली आहे, कारण तिच्या नातेवाईकांमध्ये कोणीतरी एक्सपायर झालं आहे. हे बघा, माझ्याकडून तर हे काम होणार नाही, या कामासाठी तुम्हाला काहीतरी करावं लागेल. त्यानंतर गोपाळ मंदाला म्हणाला की मंदा, आई कुठे आहे? मंदा म्हणाली की मला नाही माहीत, त्या माझ्यासोबत जास्त बोलतच नाहीत आणि शिवाय माझ्याकडे त्यांचं फालतू फालतू बोलणं ऐकण्यासाठी टाइम सुद्धा नसतो. गोपाळ विचार करू लागला की ही तर सून आहे, त्यामुळे आईचं बोलणं तिला फालतूच वाटणार आहे, पण मी मुलगा असून सुद्धा तिचं बोलणं ऐकून घेत नाही. मी चांगला मुलगा होऊ शकलो नाही. बाबाला जाऊन 15 वर्षे झाले आहेत, तेव्हापासून आईने तिचं दुःख स्वतःमध्येच सामावून घेतलं आहे.
आणि तेव्हापासून ती शांत आहे. जेव्हा त्याचे वडील वारले तेव्हा गोपाळ 10 वर्षाचा होता. पण त्याच्या आईने कधीच त्याला कशाची कमी होऊ दिली नाही. 10 एकर शेती एकट्या आईने सांभाळली आहे. आई एकटीच सगळं सांभाळते हे चुलत्यांना सहन झालं नाही. ही एक बाई पुरुषांची बराबरी करत आहे. आई कधीच कोणापुढे तिचं तोंड खोलत नव्हती. प्रत्येक परिस्थितीला ती हसून सामोरे जात होती. पण चुलत्यांनी आईला त्रास देण्याचा कोणताच मौका सोडला नाही. पण गोपाळच्या आईने खूप शांतपणाने सगळं हँडल केलं होतं. त्याची आई मंदाविषयी त्याला काहीच म्हणत नव्हती, कारण आईला मंदाचा स्वभाव पूर्णपणे माहिती होता. जेव्हा पण गोपाळ आईला काही विचारत असायचा तेव्हा आई फक्त हसत असायची. पण आज तो त्याच्या पायावर उभा आहे, तरी पण तो आईसाठी काहीही करू शकत नव्हता. त्याला माहीत होतं की मंदा खूप भांडण करते. तिच्यासोबत भांडण करणं म्हणजे गोपाळला वाटत होतं की दगडावर डोकं आदळल्यासारखं आहे. जेव्हा गोपाळ किचनमध्ये आला तेव्हा त्याने पाहिले की आईने भांडी घासून त्याच्यासाठी चहा सुद्धा ठेवला होता. एवढेच नाही तर गोपाळसाठी त्याच्या आईने त्याला पिण्यासाठी गरम पाणी सुद्धा करून ठेवलं होतं. गोपाळ आईला काहीही न बोलता शांतपणे पाणी पिऊ लागला. आज गोपाळने आईला तू कशी आहे, बरी आहे ना याबद्दल काहीच विचारलं नाही. तो किचनमध्ये उभा राहूनच मंदाला मोठ्याने आवाज देऊ लागला. मंदा, ए मंदा, लवकर बाहेर ये. मंदा पण पटकन बाहेर येऊन उभी राहिली. ही म्हातारी पूर्ण सोसायटीमध्ये मला बदनाम करण्याच्या मागे लागली आहे, गोपाळ एकदम मोठ्या आवाजात म्हणाला. मंदा आश्चर्याने गोपाळकडे पाहू लागली. मंदा म्हणाली की काय झालं आहे? गोपाळचं बोलणं ऐकून तर त्याच्या आईच्या पायाखालची जमीनच सरकली होती. त्याच्या आईचे हातपाय थरथर कापू लागले. तो म्हणाला की अगं मंदा, आता येताना मला एक बाहेर काकू भेटली. ती मला म्हणत होती की तुम्ही तर तुमच्या आईला घरची नोकरानी बनवून ठेवलं आहे. अगं कालच आपली कामवाली बाहेर गेली आहे तर लगेचच बाहेर चर्चा सुरू झाली आहे की गोपाळने त्याच्या आईला घराची मोलकरणी बनवली आहे. हे ऐकल्यानंतर मंदा गोपाळला रागातच म्हणाली की अहो, तुम्हाला खूप उशिरा कळालं. मी तर त्यासाठीच तुम्हाला किती वेळा सांगितलं की आपण वेगळं राहू, पण तुम्ही तर माझं काहीच ऐकून घेत नाही.
गोपाळच्या आईच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. त्याची आई काहीच बोलली नाही. डोळ्यात अश्रू घेऊन जड पावलांनी त्या त्यांच्या खोलीत गेल्या. त्यानंतर गोपाळ मंदाला म्हणाला की हे बघ मंदा, आज जेवण तू बनव, या बाईकडून कोणतंच काम करून घेऊ नको. मंदा पण तिच्या मनात नसताना तिने वाकडा तिकडा स्वयंपाक बनवला. त्यानंतर मंदा तिचं आणि गोपाळचं जेवण घेऊन खोलीमध्ये गेली. त्यानंतर गोपाळ गंभीर स्वरामध्ये म्हणाला की आईला जेवण नेऊन दिलं का? मंदा त्याला म्हणाली की मी जेवण बनवून ठेवलं आहे, त्या त्यांच्या हाताने घेऊन खातील. तुम्ही आईची एवढी काळजी करू नका. आता फक्त आपण आईपासून कसं वेगळं राहायचं याचा विचार करू. गोपाळ मंदाला म्हणाले की मंदा, तुझं डोकं खराब आहे का? अगं हे घर, जमीन, प्रॉपर्टी सगळं आईच्या नावावर आहे. जर तू वेगळं राहण्याचा विचार केला तर हे सगळं आपल्या हाताचं निघून जाईल. पण मंदा त्याला म्हणाली की अहो, तुमची आई तुमच्यावर खूप प्रेम करते. तुमची आई असं कधीच करू शकणार नाही. अगं मंदा, वेडी आहेस का? सगळे नातेवाईक यावरच टपले आहेत की आपण कधी आईला या घरातून बाहेर काढू आणि मग ते आपल्या आईला जवळ करून सगळे प्रॉपर्टी ते त्यांच्या नावावर करून घेत असतात. त्यामुळे मंदा, मी काय सांगतो ते ऐक. आपल्या फायद्यासाठी आईसोबत चांगलं वागण्याचा प्रयत्न कर. देखाव्यासाठी तरी तू आईवर प्रेम करते हे तर दाखवू शकतेस. आईला बाहेर काही जाऊन सांगण्याचा कोणताच मौका सोडू नकोस. तू बघ, एक ना एक दिवस तुझा हा दिखावा आपल्याला खूप उपयोगी पडत असतो. खरं तर मंदा खूप लालची स्वभावाची होती. त्यामुळे गोपाळ काय म्हणत आहे हे तिला लगेचच समजलं आणि मग ती नंतर शांतपणाने विचार करू लागली. गोपाळ तिला म्हणाला की अगं मंदा, तू जेवण कर, मी जरा येतो. मी आईला जेवण देऊन येतो, नाहीतर आई अजून बाहेर जाऊन आपल्याबद्दल काहीतरी सांगेल, तर मग आपली खूप बदनामी होईल. त्यानंतर गोपाळ किचनमध्ये गेला. त्याने भाजी गरम केली आणि भाकर आणि भाजी घेऊन तो त्याच्या आईच्या खोलीमध्ये गेला. गोपाळची आई जेवण खूप थोडंच करत होती, त्यामुळे त्यांच्या शरीरात अशक्तपणा आला होता. पण आज गोपाळ जो वागला त्यामुळे त्यांचं मन खूप दुखलं होतं. तो आईच्या खोलीत गेला तर आईच्या खोलीची मधली लाईट बंद होती. त्याला माहीत होतं की आई खोलीमध्ये झोपली नसेल, ती लाईट बंद करून रडत असेल. तो विचार करतो की माझ्यामुळे आईला आज खूप त्रास झाला असेल, कारण त्याच्या शांत स्वभावाच्या मुलाने त्यांच्या मनाला लागेल असं काही तो बोलला होता.
गोपाळने लाईट लावली आणि तो आईला म्हणाला की आई, मी तुझ्यासाठी जेवण आणलं आहे, तू जेवण करायला उठ ना. त्याची आई म्हणाली की बाळा, मला भूक नाही, तुम्ही दोघं जेवण करा, मला आता झोप लागली आहे. त्यानंतर गोपाळने जेवणाचं ताट टेबलवर ठेवलं आणि तो आईच्या पायावर डोकं ठेवून घडाघडा रडायला लागला. गोपाळची आई गोंधळून उठली आणि म्हणाली की अरे गोपाळ बाळा, काय झालं आहे? त्यानंतर तो जड आवाजात म्हणाला की आई, मला माफ कर, तुला या थंडीपासून वाचवण्यासाठी मला हा उपाय करावा लागला. आई, तुझा मुलगा खूप वाईट आहे. आई मंदा आई आणि मुलाचं नातं कधीच समजू शकणार नाही, पण हा जेव्हा ती आई होईल तेव्हा तिला नक्कीच आई आणि मुलाचं नातं समजेल. आई, मला माहिती आहे माझी मजबुरी तुला नक्की समजत असते. मला या तुझ्या या वयात तुला कोण अपशब्द बोलेल किंवा तुझ्याबद्दल वाईट बोलेल मला सहन होणार नाही. आई उठ, जेवण कर, तू नाही जेवली तर मी पण जेवणार नाही. आणि मला माहिती आहे तू घरातल्या गोष्टी बाहेर कुठे सांगत नाही. त्यानंतर त्याची आई आणि गोपाळ दोघे पण जेवू लागले. गोपाळ आईला सांगू लागला की त्याचा कसा प्लॅन त्याने केला आणि मंदाला कसं त्याने लालच दाखवलं, हे सगळं आईला सांगितलं. त्याने आज खूप प्रेमाने आईला जेवण भरवलं. त्यानंतर त्याची आई त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाले की माझा मुलगा माझी किती काळजी करतो, कारण तुला माहिती आहे की तुझी बायको तिला किती पण सांगितलं तरी ती ऐकणार नाही, त्यामुळे तू हा उपाय फक्त माझ्यासाठी काढला आहे. डोळ्यात अश्रू घेऊन गोपाळ हा विचार करत होता की आईचा आशीर्वाद, आईची साथ, आईची सावली या जगामध्ये सगळ्यात मोठी प्रॉपर्टी आहे. हे देवा, माझ्या आईचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू दे. त्यानंतर गोपाळ आईला गुड नाईट म्हणून तो त्याच्या खोलीमध्ये निघून जातो. तोपर्यंत मंदा जेवण करून झोपी गेली होती. त्यानंतर गोपाळने जेवणाचं ताट वगैरे उचलून ठेवलं आणि तो पण आज शांत झोपी गेला होता. दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळी मंदा पहिल्यांदा लवकर उठून घरातली कामं करत होती. गोपाळची आई काम करण्यासाठी किचनमध्ये येत होती, पण मंदा त्यांना प्रेमाने सांगत होती की आई, आजपासून तुम्ही फक्त बसायचं, मी सगळं काम करणार आणि आता तुमचं वय झालं आहे, या वयामध्ये तुम्ही कामं नाही केली पाहिजे, तुम्ही तर फक्त आता सुनेच्या हातचं आयतं खायला पाहिजे. आज पहिल्यांदा मंदाच्या तोंडून हे शब्द ऐकून गोपाळच्या आईला खूप आनंद झाला.
एक वेळेस तिला वाटलं की हे स्वप्नच आहे, परंतु लालचमुळे का होईना पण मंदा आपली सेवा करते हे पाहून त्यांना छान वाटलं. सकाळच्या वेळी जेव्हा गोपाळ उठला तेव्हा त्यानं पाहिलं की मंदा काम करत होती. तो आज खूप खुश होऊन गोपाळ ऑफिसमध्ये गेला आणि जेव्हा तो ऑफिसवरून घरी आला तर त्याने पाहिलं की आई मस्तपैकी बेडवर झोपून टीव्ही पाहत होती आणि मंदा किचनमध्ये काम करत होती. आणि तो मनातल्या मनात विचार करतो की माझा प्लॅन सक्सेस झाला. त्यानंतर तो आईपाशी गेला आणि आईसोबत गप्पा मारू लागला आणि इकडे मंदाला वाटू लागले की गोपाळ त्याच्या फायद्यासाठीच आईसोबत एवढ्या गप्पा मारत आहे. तिच्या मनात दुसरं काहीच आलं नाही की हे खरोखरच आई आणि मुलाचे प्रेम आहे, त्यामुळे ते गप्पा मारत आहेत. आणि खऱ्या अर्थाने गोपाळची आई पण आता समाधानी झाली होती. तर मित्रांनो, कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.